नमस्कार. प्रत्येकाच्या मनात एक स्वप्न असतं, नाही का? आपल्या हक्काचं एक सुंदर घर. पण अनेकदा हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी लागणारा पैसा उभा करणं हे एक मोठं आव्हान वाटतं. तर मग चला, आज आपण बघूया की या आव्हानाला आपण एका संधीमध्ये कसं बदलू शकतो आणि त्यासाठी कोणते कर्ज पर्याय उपलब्ध आहेत. कधीकधी असं वाटतं का की मनासारखं घर घेण्याचं स्वप्न आपल्या आवाक्याच्या थोडं बाहेर आहे? जर असं वाटत असेल तर अजिबात काळजी करू नका. कारण खरं सांगायचं तर योग्य आर्थिक साधनांची माहिती असली ना की अर्धी लढाई आपण तिथेच जिंकतो. आणि इथेच पिक्चरमध्ये एंट्री होते हाऊसिंग फायनान्सची. हे काय आहे माहितीये? हा ना आपल्या स्वप्नांना वास्तवाशी जोडणारा एक पूल आहे, अगदी तसंच. याच्या मदतीने आपण आज घर खरेदी करू शकतो आणि त्याची परतफेड हळूहळू सोप्या मासिक हप्त्यांमध्ये करू शकतो. बरं, आता पुढे जाऊया. जसं प्रत्येक कामासाठी वेगवेगळी हत्यारं लागतात ना, अगदी तसंच घराच्या वेगवेगळ्या गरजांसाठी वेगवेगळे लोन्स असतात. यालाच आपण म्हणूया होम ओनर्स टूलकिट. चला तर मग या टूलकिटमधले काही महत्वाचे पर्याय बघूया. ह्यातला पहिला पर्याय आहे होम इम्प्रूव्हमेंट लोन. म्हणजे काय, तर गृहसुधार कर्ज. समजा आपलं घर आहे, पण त्याला थोडं सजवायचंय, थोडं नवं रूप द्यायचंय, किचन थोडं जुनं वाटतंय किंवा बाथरूममध्ये नवीन टाईल्स हवे आहेत, अशा वेळी हे कर्ज कामाला येतं. तर मग हे कर्ज कशासाठी वापरता येतं? म्हणजे बघा, घराला रंग देणं, नवीन फ्लोअरिंग करणं, प्लंबिंगची कामं किंवा किचन बाथरूम अपग्रेड करणं, या सगळ्या गोष्टींसाठी. याची परतफेड साधारणपणे पाच ते पंधरा वर्षात करायची असते, सोप्या ई एम आयमधून. आणि हो, यासाठी बँकेला काय लागतं, तर घराच्या मालकीचा पुरावा आणि कामाच्या खर्चाचे एक अंदाजपत्रक. म्हणजे थोडक्यात काय, तर होम इम्प्रूव्हमेंट लोन आपलं घर सुंदर बनवण्यासाठी मदत करतं, एकदम फ्रेश. चला, आता आपल्या टूलकिटमधलं दुसरं हत्यार बघूया. हे आहे होम एक्सटेन्शन लोन, म्हणजेच गृह विस्तार कर्ज. नावावरूनच कळलं असेल, हे कर्ज आपलं सध्याचं घर मोठं करण्यासाठी, त्यात अजून जागा वाढवण्यासाठी आहे. समजा कुटुंब वाढतंय किंवा वर्क फ्रॉम होमसाठी एक वेगळी खोली हवी आहे. मग अशावेळी एक नवीन रूम, बाल्कनी किंवा अगदी एक अख्खा मजला बांधण्यासाठी हे कर्ज घेता येतं. याचा कालावधी थोडा जास्त असतो, म्हणजे साधारण दहा ते वीस वर्ष. पण यासाठी एक गोष्ट महत्वाची आहे, ती म्हणजे सरकार मान्य बिल्डिंग प्लॅन आणि खर्चाचा अंदाजपत्रक. म्हणजेच काय, तर होम एक्सटेन्शन लोन आपलं घर मोठं करतं, त्याला विस्तार देतं. थांबा थांबा, आता आपण दोन्ही लोन्समध्ये कॉस्ट ऑफ एस्टिमेट्स किंवा खर्चाचं अंदाजपत्रक असं काहीतरी ऐकलं. पण हे नक्की आहे तरी काय? हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, तो आधी आपण समजून घेऊया.
तर बघा, हे कॉस्ट ऑफ एस्टिमेट्स म्हणजे काय, तर एक लायसन्स असलेला आर्किटेक्ट किंवा इंजिनियरने बनवलेला एक डिटेल डॉक्युमेंट. त्यात कामासाठी लागणारं मटेरियल, मजुरी, सगळा खर्च लिहिलेला असतो. काम कसं टप्प्याटप्प्याने होणार आहे हेही त्यात असतं. बँकेला हे का हवं असतं? कारण यावरूनच बँक ठरवते की किती कर्ज द्यायचं. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे बनवण्याचा खर्च आपल्याला करायचा असतो, बँकेला नाही. आता येतोय आपल्या टूलकिटमधला तिसरा आणि सगळ्यात फ्लेक्सिबल पर्याय, टॉपअप लोन. हे म्हणजे काय, तर आपल्या सध्याच्या होम लोनवरच एक एक्स्ट्रा कर्ज घेणं. पण हे कुणाला मिळतं? तर ज्यांचा होम लोन परतफेडीचा रेकॉर्ड एकदम भारी आहे आणि ज्यांच्या घराची किंमत वाढली आहे त्यांना. आणि याचा सगळ्यात मोठा फायदा काय माहितीये? हे पैसे आपण कशासाठीही वापरू शकतो. मुलांचं शिक्षण असो, मेडिकल इमर्जन्सी असो किंवा दुसरं काहीही. यासाठी नवीन डॉक्युमेंट्स लागत नाहीत. त्यामुळे लोन पटकन मिळतं आणि इंटरेस्ट रेट तो पर्सनल लोनपेक्षा खूप कमी असतो. थोडक्यात सांगायचं तर टॉपअप लोन म्हणजे कोणत्याही गरजेच्या वेळी मिळणारा एक्स्ट्रा फंड. चला तर मग एका नजरेत या तिन्हीमधला फरक समजून घेऊ. इम्प्रूव्हमेंट लोन घराला सजवण्यासाठी, एक्सटेन्शन लोन घर मोठं करण्यासाठी आणि टॉपअप लोन ते तर कोणत्याही कामासाठी. प्रत्येकाचा कालावधी वेगळा, लागणारी कागदपत्र वेगळी आणि पैशांच्या वापरातली मोकळीकही वेगळी आहे. ठीक आहे, आता कोणतं कर्ज घ्यायचं हे तर कळालं, पण त्यासाठी तयारी काय करायची? बँकेला नक्की काय लागतं? चला, आपली ब्लू प्रिंट तयार करूया. बघा, साधारणपणे काही गोष्टी कॉमन आहेत, जसं की केवायसीसाठी आधार, पॅन कार्ड, उत्पन्नाचा पुरावा म्हणजे सॅलरी स्लिप्स किंवा बिझनेसची कागदपत्र, गेल्या काही महिन्यांचा बँक स्टेटमेंट आणि हो, घराच्या मालकीची कागदपत्र. आणि जर इम्प्रूव्हमेंट किंवा एक्सटेन्शन लोन असेल तर ते खर्चाचा अंदाजपत्रक आणि बिल्डिंग प्लॅन विसरू नका. बरं, आता आपण आलो आहोत सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. कर्ज घेणं सोपं आहे, पण ते हुशारीने घेणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यासाठी काही प्रो टिप्स आहेत, त्या बघूया. पहिली गोष्ट, जेवढं कर्ज सहज फेडता येईल तेवढंच घ्या. हप्ते कधीच चुकवू नका. त्याने आपला सिबिल स्कोअर चांगला राहतो. कर्जाचा कालावधी निवडताना विचार करा. कालावधी कमी तर ई एम I जास्त, पण एकूण व्याज कमी लागतं. वेगवेगळ्या बँकांचे रेट्स आणि चार्जेस नक्की तपासा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सही करण्याआधी तो भला मोठा लोन ॲग्रीमेंट शांतपणे वाचा. एक गोष्ट लक्षात घ्या, घर म्हणजे फक्त विटा सिमेंटची इमारत नसते, ते आपलं भविष्य असतं आणि योग्य आर्थिक नियोजनाने आपण हे भविष्य अजून चांगलं आणि सुरक्षित घडवू शकतो. म्हणूनच हे वाक्य कायम लक्षात ठेवा, गृहकर्ज हे ओझं नाही, तर तो एक पूल आहे जो आपल्या स्वप्नातल्या घराला वास्तवात आणतो. ही एक इन्व्हेस्टमेंट आहे आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी. तर मग आता आपल्याकडे ही सगळी माहिती आहे, हे पूर्ण टूलकिट आहे. आता फक्त विचार करायचा आहे की आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी यातला कोणता पूल आपल्या कामी येणार आहे. कारण शेवटी योग्य माहितीच्या आधारावर घेतलेला निर्णयच आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवतो.